नमस्कार, मी पूजा, आईपण आणि बाईपण भारी देवा या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. नागपंचमीला नागाची पूजा घरच्या घरी कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मामध्ये नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झालेले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांचाही कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जाऊ लागला. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तींना कालसर्प दोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात. आता आपण नागपंचमीची पूजा कशी करायची ते पाहूयात. अग्नीच्या साक्षीने पूजा केली जाते म्हणून सर्वप्रथम मी येथे दीपपूजन केलेले आहे. या दिवशी जीवती मातेचे देखील पूजन केले जाते. जीवती मातेचे चित्र तुम्हाला लायाच्या पॅकेटमध्ये नाहीतर किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. जीवती मातेला सर्वप्रथम हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. दुर्वा आणि आघाडीची पाने असल्यास तर तेही अर्पण करावे. त्यानंतर नागदेवतेची पूजा केली जाते. जर तुमच्याजवळ नागदेवतेचा फोटो किंवा मूर्ती असल्यास त्याचे पूजन करावे. जर मूर्ती किंवा फोटो नसल्यास मातीने छोटासा नाग बनवावा. नागदेवतेला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. तसेच बेलपत्र देखील अर्पण करावे. नागदेवतेला धूपदीप दाखवून दूध आणि लायाचा तसेच चना फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते, तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची प्रथा आहे. सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात. बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास देखील करतात. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागांची पूजा केली जाते. नागपंचमीला कढईत अन्न शिजवू नये. मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तवा, सुई, चाकू यांसारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर या दिवशी अशुभ मानला जातो. नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. आदल्या दिवशीच तवा बाजूला ठेवून दिला जातो. काही काही ठिकाणी त्या दिवशी शिजवलेले पदार्थ, दूध आणि लाया बहुतेक लोक खातात.
तसेच नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ खात नाही. यंदा नागपंचमीचा सण एकोणतीस जुलैला मंगळवारी साजरा केला जाणार आहे. महिला नागपंचमीच्या दिवशी भावासाठी उपवास करतात किंवा ज्यांना भाऊ नसेल त्या महिला विशेषत्वाने हा उपवास करतात. असे म्हटले जाते की सतेश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास केला जातो. सतेश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सतेश्वर असे होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सतेश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सतेश्वरी दुःखी झाली. अन्नत्याग केल्यानंतर सतेश्वर नागरूपात दिसला. त्यानंतर तिने नागाला आपले भाऊ मानले. सतेश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाला. आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने तिला वचन दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या. नागपंचमीला माहेरी येण्याची प्रथा देखील आहे, कारण हा सण विशेषतः स्त्रिया आणि त्यांच्या भावासाठी महत्त्वाचा असतो. लग्नानंतरची पहिली नागपंचमी साजरी करण्यासाठी मुली माहेरी येतात. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते आणि स्त्रिया पारंपरिक गाणी गाऊन, झोके खेळून हा सण साजरा करतात. नागपंचमीला पूजन करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मातीच्या नागाचे विसर्जन कसे करायचे ते आता आपण पाहूयात. माझ्या घरी बेलपत्राचे झाड आहे, म्हणून मी ती नागाची मातीची बनवलेली मूर्ती कुंडीमध्ये ठेवलेली आहे. मातीने बनवलेल्या नागाला पाणी अर्पण करावे. एकदा पाणी लागले की ते विसर्जित झाल्यासमानच असते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचे फुलझाड असेल त्या कुंडीमध्ये ही मूर्ती ठेवून त्याचे विसर्जन केले तरी चालेल. नाहीतर एका वाटीमध्ये पाणी घेऊन ती मूर्ती त्या पाण्यामध्ये विसर्जित करावी. मूर्ती पूर्णतः विसर्जित झाल्यानंतर ते मातीचे पाणी कोणत्याही कुंडीमध्ये टाकून द्यावे. यंदाची नागपंचमी एकोणतीस जुलैला मंगळवारी असणार आहे. नागपंचमीचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग तयार होत आहे, त्यामुळे या दिवशी पूजनाचं दुप्पट फळ मिळेल. अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आईपण आणि बाईपण भारी देवा या माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.